नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलला घोडेगावचे प्रख्यात व्यापारी घोडेश्वर डेअरी फार्मचे ऑनर संतोष शेडे यांच्या दावणीला आपण लोणी मार्केटमध्ये आलेलो आहे. तर यांच्याकडे मित्रांनो 40 ते 50 लहान कालवडी विक्रीसाठी उपलब्ध असतात दर बाजारी आणि घरी पण दावाने. जे आपण शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी जर खरेदीसाठी जायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे, तर नक्की खरेदी करा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
जातील राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
बरोबर. किती आणलेले आहेत आपण लहान कालवडी?
आज 31 कालवडी आपल्या.
31 आणलेले आहेत. सध्या बाजार कसे भरत आहे आपले?
बाजार काय, बाजार क्वालिटी पाहून एकदम व्यवस्थित चालू सध्या.
बरोबर. तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
माल पाहून तुम्ही यावर काय ऑनलाईन कॅश सगळं होतं.
ऑनलाईन व्यवहार पण होतो आणि कॅश व्यवहार पण होतो.
हो.
आणि आपली घरी पण दावण असते, शेतकरी घरी पण आला तरी त्या ठिकाणी कालवडी भेटणार आहेत.
हो हो, भेटून जातो ना.
किती किती वर्षाचे आहेत आपल्याकडे या?
आपल्याकडे 7 महिन्यापासून तर 1.5-2 वर्षापर्यंत असतो.
7 महिन्यापासून तर 1.5 वर्षाच्या.
1.5-2 वर्ष.
आणि रेंज काय मग स्टार्टिंग प्राइस?
हा, रेंज तुम्ही घेत असेल 10 पासून रुपये भेटते, 7ला भेटते, 15ला भेटते.
बरोबर.
माल पाहून क्वालिटी पाहून किंमत असते.
7, 10 किंवा 15च्या वरती आहेत आपल्याकडे.
हो, हे असं आता यांची ही सांगायला 15,000, ही सांगायला 11,000 आहे.
क्वालिटी बी चांगली आहेत. ही 15,000, ही 11,000 रुपये.
हा, हे 11 11ची रेंज आहे.
बरोबर. ही बाजूची ही 11 11च्या रेंज आहे संपूर्ण.
हा, इकडं काही 15 17 म्हणजे माल पाहून क्वालिटी पाहून.
बरोबर. म्हणजे माल पाहून क्वालिटी या ठिकाणी.
हा, क्वालिटी क्वालिटी ब्रीड
बरोबर. मित्रांनो, आपल्याकडे 7,000 पासून 10-15 हजाराच्या या ठिकाणी लहान कालवडी भेटणार आहेत. 5 महिन्यापासून तर 1.5 वर्षाच्या कालवडी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. व्यवहार चांगला आहे. जे आपण शेतकरी मित्रांनो लहान कालवडी घ्यायचं असेल.
सगळे वर्षाच्या आतले.
बरोबर. वर्षाच्या आतले त्या सर्व.
हो, वर्ष सगळे वर्षाच्या आतले सगळे.
बरोबर. मग यांची प्युअर याचं पाहिजे
हा, प्युअर काही थोडं कसं याच्यामधून.
क्रॉस पण असतात बाकीचे.
हा, थोडंफार. हा, नाही, गाई बी भेटतात ज्यांना म्हणजे गाई खरेदी करायची असेल तर आपण त्यांना खरेदी करून देऊ शकतो.
आपल्याकडे फक्त कालवडी असतात, त्या गाई पण असतात. बरोबर. गाई पण आपण उपलब्ध करून देणार आहेत.
हो, खेड्यावर आपलं डेअरी फार्म नाही, आपलं एकदम शेतकरी डेअरी फार्म आहे.
बरं. आपल्या डेअरी फार्मचं नाव काय? बरोबर. आणि आपली खरेदी कुठली असते मग?
आपली इथे खेड्यावरचेच नेवासा तालुका. हा, नेवासा तालुका, राहुरी तालुका.
खेडेवारची खरेदी असते आपली. बरोबर. आणि बाजार कोणकोणते करता आपण?
आपण घोडेगाव, लोणी आणि काष्टी.
बरोबर. घोडेगाव, लोणी, काष्टी, खेडेपाड्याची खरेदी असते. व्यवहार चांगला, रोखचक व्यवहार आपल्याकडे. जर चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकऱ्यांनी फोन केला तर 2-4 हजार रुपये अजून कमी करणार आहेत आपण.
हो हो, कमी होतं, कमी होतं.
बरोबर. आपल्या आतापर्यंत कालवडी कुठे कुठे गेलेले आहेत मग?
आपल्या कावडे मस्त बाहेर पण गेले, आंध्र प्रदेशला गेले, कर्नाटकला गेले, इकडे नागपूर साईडला, इकडे सगळीकडे गेले.
बरोबर. बरोबर. जर कोणी शेतकऱ्यांनी आपल्याकडून कालवडी घेतल्या तर आपण काही पावती वगैरे बनवून देता का त्यांना?
हो, पावती वगैरे मार्केट किंमतीची पावती असते, ते नियमानुसार पावती होत होते.
बरोबर. पावती बनवून देता.
हो, काहीच नाही, काहीच नाही.
रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम वगैरे काहीच येत नाही. बरोबर. मित्रांनो, जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपल्याला पावती वगैरे पण बनवून देतील. या ठिकाणी 7,000 पासून तर 15,000च्या वरती या ठिकाणी कालवडी उपलब्ध आहेत मित्रांनो. बाकी याचं पण आहे, त्यामध्ये मिक्सर पण आहेत. क्वालिटी चांगली आहेत. 7 महिन्यापासून तर वर्षाच्या आतल्या पण आहेत, 1.5 वर्षाच्या पण आहेत. त्या ठिकाणी यांच्याकडे गाई पण असतात. तुम्हाला जर गाई पण खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर देणार आहे. तर सेठ, आपलं नाव नंबर सांगा बरं.
संतोष विष्णू जातील, राणा घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 8459188890.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना कालवडी घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एक नंबर व्यवहार. या चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला तर 2-4 हजार रुपये कालवडीच्या मागे नक्की कमी करतील ते.
व्यवहार चांगला आहे. तुम्हाला त्यांचा लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे मी. काही दिल्या का सकाळपासून? किती दिल्या?
नाही, दोन दिलेले आहे बावन झाले. हा.
बरोबर. सध्या बाजार शांत दिसत आहेत एकदम.
बाजार सध्या शांत आहे.
उन्हाळ्यामध्ये बाजार शांत होऊन जातात, पावसाळ्या आणि हिवाळ्यामध्ये बाजार चांगले भरतात आपले.
हो.
बरोबर. तर पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी हा बाजार काय मंगळवारपासून चालू होऊन जातो का?
हा, मंगळपासूनच सुरू होतो बाजार. 2 दिवस बाजार असतो.
दुपारून 2 दिवस बाजार असतो हा. आठवड्याचा बाजार असतो मित्रांनो. एक नंबर बाजार आहे. जर कोणाला यायचं असेल तर नक्की या कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण कालवडीची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला मागून पण दाखवतो मी. नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करत जा. पाहू शकता आपण या ठिकाणी कमीत कमी त्यांचे 20 ते 25 कालवडी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर नक्की या, खरेदी करा. तर किती आणलेले आहेत आपण?
नमस्कार सर. आता आपल्याकडे 11.
11 आणलेले आहेत. काय कुठली खरेदी असते आपली मग?
हा, हे आमच्या इकडले आहेत, राहुरी श्रीरामपूर तालुक्यात राहतात श्रीरामपूर.
बरोबर. कोणकोणते बाजार करता आपण?
आम्ही घोडेगाव आणि लोणी.
घोडेगावचा लोणीचा करता. आणि आपल्या बाजारामध्ये तुमच्याकडे व्यवहार कसे होतात?
हा, आमच्याकडे उघड उघड व्यवहार होतात.
रोख व्यवहार होतो आपल्याकडे.
रोख व्यवहार, रोख मोबाईल.
आपली घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला तरी आपल्याला त्या ठिकाणी भेटणार.
हा, घरी बी जावर शेतकरी शेतकरी घरी येते जादा.
आता हे किती किती महिन्याचे आहेत आता या?
हे सगळे 6-7 महिन्याच्या कारवाई.
6-7 महिन्याचे आहेत. काय कशा भावाने आहेत म्हणजे संपूर्ण?
आता ह्या आत्ताचा बाजार कमी.
बरोबर
हे सरलाट आम्ही आता 10च्या 11च्या भावानं देणार.
बरोबर. 10-11च्या भावाने.
हा, होते होते.
काही मागणी वगैरे कोणी बाजारामध्ये?
हे काय 8, 9, 10, 11च्या भावानं मागल्या.
8-9च्या मागणी मागली गेली मित्रांनो. पाहू शकता 4 विक्रीसाठी.
आणि सहवाल आहेत त्या वरळी कांचन सहवाल असे.
बरोबर. तर 4 आणले होते का आपण हे?
हा, आत्ता 6 आहेत.
बरोबर. आता हे कोणती जात आहे यांच्यावाली?
हे वरळी कांचन आहे, काय सहवाल आहे, सहवाल आणि वरळी कांचन.
बरोबर. तर मित्रांनो त्यांच्याकडे 4 विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे आपण शेतकरी मित्रांना घ्यायचं असेल तर यांची घरी पण दावण असते, व्यवहार चांगला आहे. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायचे असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर देणार आहे.
11 आले त्या, 4च राहिल्या.
क्वालिटी पाहू शकता आपण, एक नंबर क्वालिटी. यांच्याकडे मित्रांनो 5 महिन्यापासून तर वर्षाच्या आतील या ठिकाणी कालवडी भेटणार आहेत. आपलं नाव नंबर सांगा बरं.
राजू वामन कदम, 9763896526.
Mobile number. बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असतो. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.